लातूर जिल्ह्यातील ठळक बातम्या.
पोस्टे औराद शहाजानी, तालुका निलंगा हद्दीतील घटना असून यातील पीडित मुलगी अल्पवयीन ही 8 वर्ष 10 महिन्याची आहे. सदरची घटना ही 26/2/2025 रोजीची दुपारी 3 वाजताच्या दरम्यान घडलेली घटना आहे. त्यानंतर यातील पीडित मुलीचे आई आणि वडील पीडित मुलीसह काल दिनांक 27 रोजी पोस्टेला सकाळी हजर आलेवरून त्यांच्या यातील पीडित मुलीच्या वडिलांच्या जबाबावरून यातील आरोपी विरोधात काल दिनांक 27 रोजी 12:18 वाजता पोस्टे औराद शहाजानी येथे CR number 45/25 कलम 64(1, 65(2) BNS आणि पोक्सो ॲक्ट 4, 8, 12 अन्वये गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हा दाखल होताच यातील नमूद आरोपी इमाम शेख, वय वर्ष 28, राहणार हलगरा, तालुका निलंगा यास तात्काळ ताब्यात घेऊन त्याला सदर गुन्ह्यामध्ये काल दिनांक 27/2 रोजी 18:33 वाजता अटक करण्यात आलेली आहे. त्यानंतर यातील पीडित मुलीस तात्काळ वैद्यकीय तपासणी कामी उपजिल्हा रुग्णालय निलंगा येथे पाठवून वैद्यकीय तपासणी करण्यात आलेली आहे. वैद्यकीय तपासणी करून सदर गुन्ह्यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे साहेब आणि उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर नितीन कंडेकर साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये सदर गुन्ह्याचा तपास करून घटनास्थळी फॉरेन्सिक व्हॅन टीम बोलावून घटनास्थळाचे परीक्षण करण्यात आलेले आहे. शासकीय पंचासमक्ष सदर गुन्ह्याचं घटनास्थळ पंचनामा करून यातील आरोपीस तात्काळ अटक करून आरोपीची व पीडित मुलीची वैद्यकीय तपासणी करण्यात आलेली आहे. मग पीडित मुलीची वैद्यकीय तपासणी करून वैद्यकीय अधिकारी यांनी यातील पीडित मुलीस प्रकृती स्थिर असल्याने तिला डिस्चार्ज दिलेला आहे. त्यानंतर यातील आरोपीस आज रोजी माननीय अतिरिक्त सत्र न्यायालय निलंगा यांच्या समक्ष हजर केले असता माननीय न्यायालयाने सदर आरोपीला दिनांक 3 मार्चपर्यंत 3 दिवसाचा PCR दिलेला आहे.
किती दिवसाची PCR दिली सर त्याला?
सदर आरोपी सध्या पोस्टेला PCRमध्ये आहे. सदर गुन्ह्याचा तपास सुरू असून यातील आरोपीची पण वैद्यकीय तपासणी करण्यात आलेली आहे. पीडित मुलीची प्रकृती स्थिर आहे.
देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव LIVE channel subscribe करा आणि दररोज पहा वास्तव LIVE चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.